सो हाय, हॅलो, नमस्कार मित्रांनो, दिस is Pratiksha Jagtap आणि स्वागत आहे आपल्या प्रतिसाद या यूट्यूब चॅनलवरती. तर मी आत्ता आहे मरीन लाईन स्टेशनला, दादरला जाते. ॲक्च्युली आज दिवसभर म्हणजे आत्तापर्यंत सगळं कामात कामात गेला दिवस आणि आता मी दादरला जाते, कारण उद्या गुरुवार आहे शेवटचा मार्गशीर्ष गुरुवार आणि उद्यापन वगैरे करायचं आहे. त्यामुळे सगळं फुलं वगैरे, हार वगैरे घ्यायचे आहेत, बायकांना देण्यासाठी वाण वगैरे घ्यायचं आहे. तर वाण घेण्यासाठी मी भुलेश्वरला जाणार होते, पण मी नाही गेले, कारण बऱ्याचशा गोष्टी दादरलाच मला भेटतील. आणि तसं तर मी वाण त्यांना घेतलेलं आहे, तर ते मी तुम्हाला दाखवेनच नंतर व्हिडिओमध्ये. प्रसाद पण नाही आहे, प्रसाद जॉबला गेला आहे आणि उद्या त्याला सुट्टी नाही, त्याचा पण उपवास असतो, कारण लग्नानंतर पहिला गुरुवार होता तेव्हा पहिलाच गुरुवार त्याने केला होता आणि आता तो मार्गशीर्ष गुरुवार पण म्हणजे उपवास पण करतो. पण सो आता बघूया कसं काय होतंय. त्याला उद्या सुट्टी नाही आहे, त्यामुळे मला एकटीलाच उद्या पण करायचं आहे, पण उपवास तो पकडणार आहे, त्याच्यामुळे let's see. तर काही आम्ही शिर्डीवरून वगैरे आलो आणि कालचा दिवस तर असाच मी म्हणजे आराम केला आणि आजचा दिवस मी सकाळी 8 वाजता उठली आहे आणि उठल्यापासून कामच करते. म्हणजे प्रसादचा डब्बा वगैरे होता आणि घरात पण सगळी साफसफाई करायची होती, कारण गुरुवारी उद्या तर फास्ट आहे आणि देवी बसणार आहे उद्या, तर त्याच्यामुळे साफसफाई करता आली नाही, मी आजच केली. आणि उद्याची तयारीसुद्धा मी आजच करणार आहे, म्हणजे आज रात्रीच अर्धी तयारी सगळी करून ठेवणार आहे आणि उद्या नैवेद्य वगैरे पण दाखवायचं आहे, त्यामुळे सकाळीच मी स्वयंपाक वगैरे आम्ही करून घेऊ, मी आणि मम्मा. आणि बऱ्यापैकी मम्मा करते, म्हणजे खूप सारी हेल्प मम्माच करते मला. तर छान जातो आमचा दिवस आणि दिवस कसा जातो कळत नाही. बऱ्याच मार्गशीर्ष तुम्हाला माहीत आहे, जे म्हणजे बऱ्याच बायका बसवतात, तर 1-1.5 तास तर त्यातच जातो. तर मी सकाळीच पोथी वगैरे पण मी संध्याकाळी वाचते, पण मी उद्या सकाळी वाचून सगळं घेणार आहे आणि बघूया उद्याचा दिवस कसा जातोय. आणि कदाचित मला शूट करायला माहिती नाही, म्हणजे कसं मी शूट करेन किंवा काय, कारण तुम्हाला माहीत आहे एक तरी माणूस लागतो मोबाईल पकडायला किंवा शूट करायला आणि प्रसाद उद्या नाही, त्याच्यामुळे शूट कोण करणार आहे काय मला माहिती नाही. नाऊ असेल तर नाऊ नक्कीच करेल. तर let see, बघूया आपलं शूट वगैरे कसं होत आहे काय. आणि आता दादरला जाते आणि भयंकर गर्दी असं भेटणार आहे मला दादरला, पण तरीसुद्धा आपल्याला जावंच लागेल. तर बघू, 1-1.5 तासामध्ये सगळं घेऊन मला परत घरी यायचं आहे आणि जमलं तर मी भुलेश्वरला पण जाणार आहे. तर बघू कसं काय होत आहे ते.
तर गाईज बघा, एवढं सामान आहे माझ्याकडे आणि भयंकर गर्दी आहे, चालता पण येत नाही आहे. आणि एवढं सगळं सामान घेऊन मी फिरते आहे. 2-3 तास झाला पण मी काहीच सामान घेतलं नाही. आणि आता ट्रेनमध्ये बसली आहे, सगळं सामान घेऊन झालं आहे माझं. टेबल आहे आणि बरंचसं सामान आहे. तिथं घरी जाते.
लिस्ट काढायची, लिस्ट काढायची अजून.
हे काय केलंस?
ताटली दुसरे दोन नाही ना, असंच केलं ते कसे फुटतात.
गोल गोल करत होतीस ना?
गोल गोल केले ना.
तर गाईज, आत्ताच मी दादरवरून आली आहे थकून, अशी अशी आली, एवढी गर्दी होती. आणि आल्याबरोबर साईने मस्त मेहफिल सजवलेली, मग मी पण त्याच्यात बसले. गाता तर येत नाही. हा? काय वेणे आणल्यात ना. काय पाहिजे अजून? 12 आणल्यात, 12 वेण्या. वेण्या फुलं माहिती का? फुलं ती लालवाली माहिती ना?
हा घ्या तुमचा नवीन बिर्ला ओपस पेंट.
नवीन interior paint not smart at all. तो खरेदी करा जो सगळे खरेदी करतात.
नवीन बिर्ला ओपस 10.
आणि दुसऱ्या दिवशीची मॉर्निंग झालेली आहे. सकाळचे 5 वाजले आहेत. प्रसादने सगळं पाणी भरून ठेवलं आहे आणि माझ्यासाठी नेहमीप्रमाणे मॉर्निंग बेटी तो रेडी करतो आहे. आणि रोज सकाळी मला तो स्वतः चहा बनवून देतो. आणि त्याच्यानंतर मी आंघोळ वगैरे केली, फ्रेश वगैरे झाली आणि जेवणाची तयारी करून घेतली आहे. म्हणजे नैवेद्य वगैरे सगळं मी आत्ता सकाळीच करून घेते आहे, कारण मग नंतर मग पूजा वगैरे मांडायची आहे मला आणि पोथी मी सकाळीच वाचणार आहे, म्हणून नैवेद्यसुद्धा मी आता सकाळीच देणार आहे. त्यामुळे आता मेथीची भाजी वगैरे टाकली आहे मी, डाळ झाली आहे आणि आता फक्त भाकरी आणि स्वीट बनवायचं बाकी आहे, तर ते मी आता करणार आहे. आणि प्रसाद चहा वगैरे पिऊन बसला आहे.
आणि आता माझी पूजा वगैरे सगळी झाली आहे आणि मी आता पोथी वाचायला बसली आहे. पोथी वगैरे वाचून वगैरे झालं की नैवेद्य वगैरे दाखवेन मी. आणि गाईज कमेंट करा देवी कशी बसवली आहे मी, काय तुम्हाला आवडलं का, कमेंट करून नक्की सांगा.
झाल्यावर व्हिडिओ काढ.
मोठा लावला तुला.
मोठा लागला.
काय असं दाखव आता असं नाही.
हा, ठीक आहे.
हात तुला सांग, तुला सांग. हातात घे, परत दे तिला.
मी वेणी नको दे मला. फुल दे, फुल. चालणार नाही. फुल दे, फुल.
असंच दे, हा दे, हा. त्या फोटो काढ.
येडी आहे येडी. बुंदी बुंदी.
Hello guys. रबडी म्हणते गाईस. <laughs> असं का करते मी?
मी तुम्हाला काय बोलले होते, व्हिडिओ माझा बनणार नाही कारण व्हिडिओ शूट करायला कोण नसेल आणि नाव आत्ता आली आहे.
<laughs> मग मी माझाच व्हिडिओ काढते.
हर टिंब डॅश डॅश का दिन आता है.
अरे यार, रबडी म्हणते गाईस. मी पण आता ब्लॉग करायला स्टार्ट करते.
मी सकाळी 5 वाजता उठली आहे. त्याच्यानंतर सगळा स्वयंपाक झाला माझा 9 वाजता. मग मी देवी बसवली आणि त्याच्यानंतर मग मी पूजा वगैरे केली. मग भुलेश्वरला गेली, भुलेश्वरून आली आणि मग तयार झाले. आणि मध्ये मला शूट नाही करायला कारण माझा फोन एकदम डेड पर्यंत आला. नेहमीप्रमाणे प्रॉब्लेम, कारण मी चार्जिंगला लावत नाही, मी विसरते चार्जिंगला करायला. त्यामुळे तर असा दिवस जातोय. एक एक जण येत आहेत, मला पण जायचं आहे दुसऱ्यांकडे. आता मी बनवते केसर मसाला दूध.
सॉरी, दूध होतं दूध. मी करते रबडी आहे.
आणि मी तुम्हाला सांगितलं होतं की गिफ्ट मी वाण काय देणार आहे, तर मी तुम्हाला थोड्या वेळात दाखवते की मी वाण काय देणार आहे.
गाईज, गिफ्ट गिफ्ट मला पण.
हिला नाही देणार, हिला फक्त केळी मिळणार
ना.
नेक्स्ट इयर पासून मी खूपच कुमारिका जास्त नाही, दोघीच आहेत ना, मग त्यांना मी काय उद्या पण देऊ शकते कधी.
काय? अरे हा, तर मम्मा गरम होत आहे.
तर मी हे असं सजवलेलं आहे. इकडे ॲक्च्युली पण त्यांच्या जागी दुसरं हे होतं त्याचं, पण त्याच्यातलं ते मेन काय मेन असतं ते संपलेलं आहे, त्याच्यामुळे मग मी पंती लावली.
कॅन्डल.
तर या घरात.
अरे वा.
हे आमचं घर आहे, माझी सासू, हे आमचं नानी. ती कोण आहे माहित नाही मला.
बाकी बाकी.
ही आमच्या देवी बसली आहे. नानी, ब्लाऊज शिवा, मस्त आहे.
शिवते शिवते.
इकडे घेऊन जाता शिवा.
चांगला शिवा.
इथे घेऊन जाते आणि
आता खाते.
मी दुधामध्ये साखर कमी आहे. मी टेस्ट केली नाही, माझा उपवास आहे. उपवासाचीच बनवली आहे, पण मी उपवास नाही सोडला, तर मला थोडंसं साखर
किती मोठी आहे. Hello guys, welcome back to my channel and another vlog. So कैसे हो आप? बढ़िया, मस्त, बहुत मस्त, ठीक है.
अॅनिव्हर्सरी नंतर आज भेटते. तिसरा कोण नको आता ना, आता संडे नंतर.
बारीक झाली.
हा.
काय चालू आहे?
प्रॉपर.
मोठी झाली ती आता.
नाही हो, कामाने वेळच भेटत नाही, थकून जाते. त्याच्या शाळेमुळे 4:30ला घर सोडावं लागतं सकाळी मला. 4:30ला उठा, पाणी
थांब 2 मिनिटं.
माझं मंगळसूत्र काढ ना.
ट्राय तर.
माझं मंगळसूत्र काढ ना.
थांब हो, ओके.
I don't know.
अरे पण ट्राय तर करूया.
भांडण चालू आहे.
ट्राय करूया, ट्राय.
अगं बाई.
थांब, तिला पाया पड. तिला पाया
पाया पडू दे.
<laughs>
ते बरोबर आटकून राहिलाय बघ फुल.
बघ.
मानायचं इथे.
मानते ना आम्ही लोक जाते वर्षामध्ये किती वेळा जाते दहावीला. खाली एम उडारी तू डायरेक्ट आहे है ना बाय नांदडी आता लाव.
आई ते आई मी तुला सकाळीच बोललो, नाऊची आई येणार आहे.
नावची आई. ही काय त्याची मम्मी नाही आहे.
नाऊची आई आहे ती.
विचार त्यांनी मोठी केली आहे की कुणी केली? मी त्याची सख्खी आई आहे. कोणचे बाय?
मी तेच बोलते.
मग मी आई आहे.
नाऊची आई म्हणून सर्वे.
100 वर्ष आयुष्य मुलगा देऊन दे देवाला सांगते.
आली आहे, तिने बोलवल्यावरती.
मुलगा.
नशीब ते आले, आताच निघालेली ती.
तो पेरवानू थोडी आजारी आहे, आईला बघायला नाही ते. ही पोरी बदमाश.
आणि पेरू खाल्ले का पेरू?
अरे एक नंबर था रे. कौशिक को तो इतना पसंद है. ये टाइम को अच्छा हुआ.
आम्हाला बरं, आम्ही गव्हर्नमेंट.
हा, तुम्हाला नाही. आणि तुम्ही परत 65 वाल्यांना नाही.
नाही, मला केलेलं चिचीने.
बाय.
मला पण भरायचंय फॉर्म. मी नाही भरले अजून फॉर्म.
मी पण नाही भरला.
पण आता घेतात.
दूध नाही.
हा, परत सुरू झालं म्हणतात ना. चिचीला सांगायला पाहिजे. मला पण भरायचंय.
फॉर्म भर चालू झाले परत.
आमचा माझा 80 किलो आहे की नाही? गरम पण काय होतं?
हा वाला फंक नाही लागू शकत का?
अहो, आजच कसं गरम व्हायला लागला, थंडी लागत होती.
काय नाही, तर थंडीला आणतच नाही. नको.
आमच्याकडे पण येत जा जरा गप्पा मारायला.
तुम्ही येतच नाही का? आणि आम्ही वरती चढू शकत मग ये, तुला किती वेळा बोलते, हाक मारते की नाही?
मला खाली बोलवत जा.
नाही, एवढं गोड नाही.
हा, मग कमी कर.
एवढा गोड नाही आहे.
दर गुरुवारी.
असं मुकुट ना माणसाने पण.
हॅलो, सो फायनली मला आत्ता वेळ मिळाला आहे तुमच्याशी बोलायला. तर सगळ्यात आधी साडी कशी दिसते, मी कशी दिसते कमेंटमध्ये नक्की सांगा. ही साडी माझ्या बबलूच्या आईने दिली आहे मला, माझ्या आईने दिली आहे मला आणि खूप छान आहे. मी त्यांनासुद्धा कॉल केला होता आणि त्यांना दाखवलं व्हिडिओ कॉलवरती आणि त्यांना पण खूप छान आवडलं. आणि मला तर त्यांच्यापेक्षा जास्त त्यांनी मला दिली आणि मला खूप जास्त आवडली आहे साडी. त्याचा हा ब्लाऊज पीस होता फक्त वेगळा, तर तो मी ह्याच्यावरती मॅच होतो आहे. ह्याला फॉल बेडिंग पण केलेली नाही आहे. ह्याचा ब्लाऊज पीससुद्धा कट केलेला नाही आहे, तशीच्या तशी मी घातलेली आहे.
आणि नवीन साडी घातली आहे मी. आणि तुम्ही देवी मी बसवलेली देवी तुम्ही बघितली असेल तर कशी वाटली तुम्हाला तर कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि so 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 sorry guys, मी तुम्हाला बोलले होते की मी काय वाण वगैरे दिलं आहे बायकांना किंवा काय, तर मी तुम्हाला दाखवेन. पण इतकी घाई झाली आहे, म्हणजे इतकी घाई झाली होती आणि सगळ्या पटापट पटापट बायका येत होत्या, त्या हळदी कुंकू करत होते मी, तर त्याच्यामुळे मला नाही जमलं तुम्हाला दाखवायला. तर मी तुम्हाला आता सांगते की काय होतं. आणि आता एकही वाण उरलेलं नाही, उलट मला ते कमी पडलं आहे. गेल्या वेळेस पण मला कमी पडलं होतं, त्याच्या दुप्पट मी परत यावेळेस गेलं होतं, पण यावेळेस सुद्धा कमी पडलं. पण ठीक आहे, चांगली गोष्ट आहे. तर ब्लाऊज पीस होता, खणाचे ब्लाऊज पीस असतात, तो ब्लाऊज पीस होता आणि एवढं असं मोत्यांचं आणि गोल्डनमध्ये थोडंसं एवढंसंच असं गळ्यातलं वरचं होतं आणि नथ असं होतं. तर ते मी दिलं. आणि आत्ता वाजले आहेत 10 आणि प्रसाद आत्ताशी बँड्राला आहे, म्हणजे जस्ट सुटला आहे तो जॉबवरून आणि त्याला यायला 11 वाजतील. तो आल्यानंतर मग गाईला नैवेद्य दाखवू आणि मग त्याच्यानंतर आम्ही उपवास सोडू. त्याचा पण उपवास आहे, त्यामुळे मी काय आत्ता उपवास सोडणार, मी त्याच्यासोबतच जेवते. नंतर परत त्याला बिचारायला एकट्याला जेवायला लागतं. तर मी खूप बारीक झाली आहे ना, चांगली गोष्ट आहे ना बारीक झाली आहे तर. तर मी काय डाईट, मला खूप जण विचारतात कशी बारीक झाली तू, कशी बारीक झाली तू, काय डाईट वगैरे केलंस का किंवा काय. तर असं काहीच केलेलं नाही आहे मी. मध्ये मी खूपच जाडी झाली होती, म्हणजे अबव 75च्या पुढे गेली होती मी आणि त्याच्यामुळे मग मला ते थोडंसं म्हणजे खूप हेवी मला स्वतःलाच कसं तरी वाटत होतं, म्हणून मी डाईट केलं 20 दिवस. 20 दिवस डाईट म्हणजे मी असं काय पर्टिक्युलर हे नाही खायचं ते खायचं, मी फास्ट फूड बंद केलं होतं फक्त. आणि जेवणात म्हणजे जर मी 2 चपात्या खाते तर मी एकच चपाती खात होती, तर जेवण पण मी थोडंसं कमी केलं होतं. पण मी तुम्हाला एक सांगते, जेवण कमी केल्याने खरंच वजन कमी होत नाही. तर मी फास्ट फूड वगैरे बंद केलं होतं, चहा बंद केला होता, म्हणजे गोड स्वीट खायचं मी बंद केलं होतं. पण नंतर मी आजारी होते आणि त्या आजारपणात माझं वजन कमी झालं आणि सध्या खूप धावपळ करते मी, 6 महिने झाले खूप धावपळ, म्हणजे शोला जा, मग घरी या, मग घरची कामं, मग शोला गेली तर तिकडचं, मग बाहेरची कामं, त्याच्यामुळे इतकं म्हणजे जराही 2 सेकंड पण म्हणजे 2 मिनटंसुद्धा आराम मला भेटत नाही आहे आणि म्हणून मी बारीक झाली आहे. त्यामुळे मी आत्ता आणि नाऊ मेन गोष्ट आज काय माहिती म्हणजे सूर्य कुठून उगवलाय, तिने आज शूट केलंय बऱ्यापैकी, बरंचसं शूट केलंय तिने.
पैसे नाही त्याचे.
आता तिला अवॉर्ड द्यायला पाहिजे.
पैसे.
आम्ही अजून काम बघितलं नाही तुमचं, तुम्ही काय शूट केलंय ते काम बघितल्यानंतर मग बघू पैशाचं कसं काय ते. बरं गाईज, खवा आहे ना खवा उपवासाला चालत नाही असं नावचं म्हणणं आहे. आधी ते कोण बनेगा करोडपतीमध्ये जाण्या दुधाचे प्रश्न तिला विचारण्याचे. हा. म्हणून हिला कुठे घेऊन जात नाही आम्ही, तरी पण येते मागे मागे. तर यांची पेट पूजा झाली आहे. कसं शूट केलं काय माहिती हिने, बघावं लागेल मला आता.
चांगला केलं. मला माहिती आहे ब्लॉगिंग कसं करतात.
चांगला केला. हा, प्रसादला पण जॉबला जायचं होतं 11 वाजता, पण त्याने मला डेकोरेशन वगैरे सगळं करून दिलं. तर तुम्हाला दाखवते, हे जे डेकोरेशन आहे सगळं प्रसादने केलं आहे मागचं. तर मी सांगितलं त्याला तसं त्याने केलं आहे. तर डेकोरेशन वगैरे सगळं त्याने केलं आणि मग त्याला मी फराळ वगैरे दिला. त्याचा पण उपवास असल्यामुळे त्याने नाश्ता केला आणि मग त्याला जॉबला पाठवलं. तो जॉबला गेला आणि मग त्याच्यानंतर 11 वाजता मी देवी बसवायला घेतली आणि मग 2 वाजता माझी सगळी पूजा वगैरे झाली. हां, तर त्याचं शूट कसं बसं मी मम्माला दिलं होतं त्याचं शूट करायला आणि ते पण मी बघितलं नाही अजून कसं केलं ते बघते एडिटला कळेलच. हां, या या <laughs> साऊथ इंडियन, साऊथ इंडियन सामी जानू. <laughs> हा. या, या. या, या.
धन्यवाद.
जानूची स्टेप कर ना डान्स. जानू.
हा?
जानू, पुष्पा 2 मधलं सॉन्ग.
हा?
ऐकलं नाही का तू? तर आता आम्ही उपवास सोडायला बसलोय आणि आजचा दिवस इथे संपला.
बस.
तर गाईज, व्हिडिओ आणि ब्लॉग कसा वाटला तुम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि चॅनलवरती नवीन असेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. Good night.